नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, MPSC आणि बँकिंगच्या IBPS परीक्षा एकाच तारखेला आल्याने पुण्यात अनेक विद्यार्थी गेले 2 दिवस रस्त्यावर उतरले होते. MPSCची 25 ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलली जावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती आणि अखेर त्यांची ही मागणी पूर्ण देखील झाली. या परीक्षेची नवीन तारीख लवकरच जाहीर होईल. त्याचबरोबर कृषी विभागाच्या 258 जागांची भरती करण्याचे आश्वासन राज्य सरकारच्या वतीने देण्यात आले. या दोन मागण्या मान्य झाल्यावर आंदोलन करणाऱ्या बहुतांश विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र कोणाला या विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य दिसते तर कोणाला आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याची संधी. विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पाठोपाठ रोहित पवार यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि त्यानंतर रात्रभर विद्यार्थ्यांसोबत आंदोलनही केलं. आंदोलनाच्या दोन मागण्या मान्य झाल्या. तिसऱ्या मागणीसाठी शरद पवार आणि आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं आश्वासन रोहित पवारांनी दिलं. MPSC ही एक स्वायत्त प्रशासकीय संस्था आहे हे माहीत असूनही रोहित पवार या विषयाचं राजकारण करत आहेत का, हा सुद्धा प्रश्न पडतो. आपल्या आमदारकीच्या जोरावर विद्यार्थ्यांची बाजू आयोगासमोर मांडण्याच्या ऐवजी आगीत तेल ओतायचं काम रोहित पवार करत आहेत का, असा सुद्धा प्रश्न पडतोय. एक पवार राजकीय पोळ्या भाजत असताना दुसरे एक पवार मात्र कोणत्याही प्रकार झोतात न येता समस्या सोडवत होते. औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी या प्रकरणी आयोगाला निवेदन सादर केलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत पाठपुरावा केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोगाला परीक्षा पुढे ढकलण्याची विनंती केली आणि ती मान्य देखील झाली. पण समस्या सुटल्यावरही काहीतरी कारण पुढे करत आंदोलन चिघळत ठेवावे असा रोहित पवारांचा प्रयत्न आहे का, हा प्रश्न पडतोय. अशातच रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी हे जे कार्यकर्ते आहेत ते ॲम्ब्युलन्स अडवून महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत हुज्जत घालताना आपल्याला दिसत आहेत. तो व्हिडिओ आपण सध्या पाहूया.
तुम्ही आती नका करू, अजिबात नाही. आम्ही इथं समोर आहे, अजिबात नाही खोटं बोलायचं. अक्षय, अजिबात खोटं बोलायचं नाही. हे जर ट्रॅफिक, अँब्युलन्स, हॉस्पिटल ह्याचा डिसिजन कोण घेणार आहे? काहीतरी उगीच करायचं, बसतात सगळे व्यवस्थित. अजिबात नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. अजिबात नाही आतमध्ये जाऊन बसायचं.
मित्रांनो, या सर्व प्रकरणावर आपल्या काय भावना आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.